अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी कारभारी आदबाने. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून बरेच शेतकरी बांधवांना या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली होती आणि ह्याच माध्यमातून त्या प्रतीक्षेचा टिंबविराम या ठिकाणी मिळाला आहे. कारण की जो आपण बघितलं असेल दोन दिवसापूर्वी राज्य शासनाच्या माध्यमातून एक जी आर काढला आणि त्या जी आरच्या माध्यमातून एकोणीसशे बत्तीस कोटी रुपये मंजूर या ठिकाणी करण्यात आले आहेत आणि एकोणीसशे बत्तीस कोटीच्या माध्यमातून जवळपास ब्याण्णव लाख तीस हजार शेतकऱ्यां शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी दोन हजार रुपयाप्रमाणे पैसे पडणार आहे. हे कोणत्या किती तारखेला पडणार आहे, कोणत्या तारखेला पडणार आहे याबद्दलही शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक संभ्रम होता. कारण की आता निधी तर मंजूर झाला, परंतु हे पैसे कधी पडणार आहे, तर या बाबतीत आज राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी माध्यमाशी बोलताना त्यांनी सांगितलं आहे की नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दोन दिवसाच्या कालावधीमध्ये जे शेतकरी पात्र आहे त्यांच्या खात्यामध्ये हा निधी वितरित करण्यात येणार आहे. एक अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी माहिती होती. आपल्याला आवडल्यास आपण नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.